हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आजपासून आता नवरात्राला पण सुरुवात झालेली आहे. तर आज ही पहिलीच माळ आहे. तर मग येथे मी घट मांडायच्या आधी सर्व काही घरातली क्लिनिंग करून घेत आहे. तर मग सर्व घरातले जाळं वगैरे सर्व काढून घ्यायचं आहे मला येथे. तर सर्व खोल्यांमधले आता येथे मी जाळे काढून घेत आहे. आधी घरातली मी सर्व काही साफसफाई केलेली आहे, पण मग आता थोडंफार काही जे जाळं निघाल ते काढून घ्यायचे. तर हे बघा, येथे मी सर्व काही जाळं काढते, तर येथे लगेच शंभू पण माझ्या मागे आलेला आहे आणि तो पण मला थोडंफार मदत करू लागत आहे. तर तुम्ही बघू बघू शकता, येथे तो जागा जर असला ना तर मग माझ्या मागे मागेच करतो. जिथे मी जाईल ते काम तो मग माझ्या मागेच चालतो करायला. मग आता येथे मी सर्व काही जाळं वगैरे काढून घेतलेलं होतं आणि मग त्यानंतर आता सर्व काही झाडून घ्यायचं आहे. आणि आता येथे मला झाडून झाल्यानंतर मग फरची वगैरे सर्व काही पुसून घ्यायचं आहे. मग त्यानंतर घट वगैरे सर्व मांडायचं आहे मला. येथे आठ दिवसाला जरी जाळं काढलं तरी भरपूर असं जाळं निघत असतं आणि पाठीमागे ना गवत पण असल्यामुळे ना जास्त असं जाळं येत असतं ह्या साईडला. तर मग हायवेचा रस्ता असल्यामुळे ना मग येथे धूळ पण भरपूर येत असते. तर त्यामुळे मग आठ दिवसाला क्लिनिंग करायलाच लागत असते मला. आता येथे सर्व काही जाळं वगैरे आणि झाडून पण घेतल्यानंतर मग आता मला येथे सर्व काही फरची वगैरे पुसून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर मला देव पण आवरून घ्यायचे आहे. तर मग देवांचं पण तेथे सर्व काही आवरायचं राहिलेलं आहे. तर मग देव हे दहा दिवस आपले घटी बसलेले असतात ना, त्यामुळे देवांना पण तेथे काही हात लावला जात नाही. तर मग तेथे सर्व काही देवांची पण साफसफाई करून घेतलेली आहे. तर तुम्ही पण बघू शकता. तर मग एक साईडला सर्व बाजूला करून घेतला आणि मग त्या तेथे मला घट मांडायचे आहे. तर येथे मी संध्याकाळचं सर्व काही तयारी करून ठेवलेली आहे. तर मग येथे मग भगर भिजत ठेवलेली आहे आणि त्यात साबुदाणे टाकलेले आहे थोडेसे आणि शेंगदाणे पण टाकून घेतलेले आहे. म्हणजे छान असे भिजल्यानंतर त्याचे धिरडे पण छान येत असतात. तर मग येथे मला घट मांडायचा आहे. तर मग येथे मी पत्रवाळीच घेतलेली आहे. त्यावरती आता शेतामधूनच माती आणलेली होती काळी, तर ती घटाच्या खाली टाकून घ्यायची आहे. तर मग तेथे त्यावरती ना धान्य पण टाकून घ्यायचं आहे मला. येथे सर्व काही घटाची तयारी करून घेतलेली आहे. तर दिवा पण दगडी घेतलेला आहे. तर ह्या मी फर्स्ट टाईम आता घट बसवीत आहे. तर माझा पहिलाच टाईम आहे घट बसवण्याचा. तर आम्ही देव पण बनवलेले होते ना, तर मग आता येथे घट बसवायचे आहे मला. तर तुम्ही बघू शकता आता येथे मी सर्व काही घटाची तयारी केलेली आहे आणि घट पण बसवलेला आहे.
मी येथे आता पहिल्यांदाच बसवत आहे, तर मग मला पण जास्त काही माहिती नाही, पण मग आई जसं बसवत होती ना तसं तसं मग मी पण बसवून घेतलेलं आहे. तर म्हणजे तिचं मी बघितलेलं आहे ना पहिले कशी बसवते काय ते सर्व काही, तसं मग त्या पद्धतीनं बसवलेलं आहे. तर मग आता येथे देव वगैरे सर्व काही घटी बसवलेले आहे, तर तुम्ही पण बघू शकता. आणि त्यानंतर मग आमचं सर्वांचं फराळाचं झाल्यानंतर आम्ही मग आता मंदिरात पण यायचं होतं ना, तर मग आता येथे मंदिरात पण आलेलो होतो. पण आम्ही ज्या टायमाला आलो त्या टायमाला जास्त काही गर्दी नव्हती. तर मग येथे आम्ही निम्म्या याच्यापर्यंत आल्यानंतरच लाईन लागलेली होती. तर येथे तुम्ही बघू शकता. आणि देवीच्या मंदिरामध्ये परिसरामध्ये पण खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे आणि लाईटिंगची पण जास्त अशी काही रोषणाई पण केलेली आहे. तर तुम्ही पण बघू शकता. येथे आता घटी बसण्यासाठी बायका पण आलेल्या होत्या. तर येथे त्या दहा दिवस घटी बसत असत्या, तर येथे त्यांच्यासाठी जागा बनवलेली आहे. तर मग त्या घटी बसलेल्या आहे. बाहेर देवीची पण मिरवणूक चालू होती, तर भरपूर बाहेर अशी गर्दी होती. तर आतमध्ये एवढी काही लाईन नव्हती. तर मग आम्ही निम्म्या याच्यापर्यंत आल्यानंतरच लाईन लागलेली होती आम्हाला. तर येथे आमचं देवीचं दर्शन पण छान झालेलं होतं. तर तर चला व्हिडिओच्या मार्फत तुम्ही पण देवीचं दर्शन घ्या. तर पहिलीच माळ होती ना, तर मग आता येथे आम्ही पहिल्याच माळीला आता देवीच्या दर्शनाला पण आलेलो होतो. येथे आमचं आता देवीचं दर्शन पण छान असं झालेलं होतं. तर त्यानंतर आम्ही येथे म मंदिराच्या परिसरामध्ये येथे समोरच बसलेलो होतो. तर येथे आम्ही चौघं पण बसलेलो होतो. तर येथे छान असं दर्शन झालेलं होतं आमचं. गर्दी पण नव्हती जास्त येथे. तर मग त्या साईड बॅक साईडला आहे ना येथे कीर्तनाचं पण डेकोरेशन केलेलं होतं. तर येथे तुम्ही बघू शकता. आणि बाहेर आहे ना डीजे ते चालू होतं, देवीची मिरवणूक चालू होती ना, तर येथे शंभू नाचत होता. त्याला पण नाचायला आवडतं ना, त्यामुळे येथे तो नाचत होता. तर येथे तुम्ही बघू शकता, येथे संध्याकाळच्या वेळेला कीर्तन पण होतं. छान असं डेकोरेशन केलेलं आहे, तर तुम्ही पण बघू शकता. आणि देवीच्या मंदिरामध्ये परिसरात खूप अशी रोषणाई केलेली आहे. तर सर्वीकडं असं लाईटिंग लावलेले आहे. तर येथे छान असं मंडप वगैरे टाकलेला आहे, तर तुम्ही बघ बघू शकता.
येथे आमचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पण घरी निघालेलो होतो. तर चला, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला, असेच नवनवीन व्हिडिओ बघा. तर तुम्हाला हे देवीचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा.